देख रहे हैं तुल्जापुर्णामा न्यूज दिली होती आता प्रशासनाने काय म्हणले आणि पीएम झाले का पीएम झालेलं नाही पीएम आहे आता पीएम करू द्या म्हणते ते पीएम झाले की समजा व्यवस्थित करू आपण समजा ती माणसं आणली उचलून म्हणते समजा झालंय म्हणते आता पीएम करणार आहे ती आता मी आम्हाला पीएम करायचं नाही सकाळी पीएम करा पोस्टमॉर्टम सकाळ करा म्हणून सांगितलं त्यांना माझ्या वला पाहिजे येतो पोलीस माझा घेतलेला नाही तिथून आम्हाला तिथून ते पोलीस स्टेशन वाला माणूस इथं फौजदार येऊन त्यांच्या पैसे पार्ट्या खात होता बोला त्यांची थोरली सुरू आम्हाला दोन चार महिन्या खाली फोन कर तरी आम्ही त्यांच्या मागणीला पण म्हणलं होत साठ हजार रुपये होत मग ती का म्हणायची साठ हजार आम्ही देतो म्हणून कबूल पण जातो घेऊन पण आणतो पण ती साठ हजार तर तीन लाखाची मागणी केली आमच्या कशी मग आम्ही म्हणलं आमचं तेवढी ऐकत नाही तुमचं जेवढी खरे रक्कम आहे तेवढी आम्ही द्यायला तुमची तयार आहोत तरी पण त्यांनी मान्य केलं नाही दारू नाही पेल संध्याकाळी किती बाई घाण घाण बोलायची प्या प्यावीच लागते म्हणायची दारू पाजवायची मारहाण करायची शाळा रकाय लावायची असं पाय सुजत होत तर आम्ही म्हणलो होतो हे आमचं म्हणलं माझ्या वडिलाला काय काम होत नाही तुमची रक्कम मी देतो पण माझ्या वडिलाला काम लावू नका हाय तसा माझा माणूस द्या तर नाही नाही तेवढ्याच रकमेची त्यांनी मान्यता केली पुढे मग आम्ही म्हणलं तेवढी नाही कुठं चला तुमचं हाय आम्ही द्यायला कबूल पण त्यांनी तेवढ्याची मान्यता घेतलीच नाही आणि आज शहाल्यानं मारले म्हणल्यावर ऍडमिट केल्यावर आम्हाला फोन करायचा की बाबा तू बापाला बापा मारले तू इथं दवाखान्यानंतर ऍडमिट केले सिविलला नेरायचं आणायचं इथं आम्ही आला असतो कोण पण आला असतो ना आमच्या घरचं तर त्यांनी काही तसे ही केलेलं नाही ज्या वेळेस मृत्यू झालाय त्यावेळेस इथं डायरेक्ट पीएम मध्ये आणून टाकल्यावर सरपंचाला फोन केलाय की के। तुमच्या गावचा माणूस मिळेल आणि त्यांच्या घरच्यांना फोन करा आणि तिथून आम्हाला सरपंचानी फोन करून आज घेतले मग त्यांना ती मोठी आहे ती म्हणून तसं ही दाबादाबी करायची नाही कुठं बी आज झालं तर दाबादाबी करायची नाही तरी मला न्याय तुम्ही दिला पाहिजेल अशी माझी मागणी आणि मागणी झाल्याशिवाय मी उचलणार पण नाही प्रेत ते काय हो मग इथं वास सुटला होता ज्या वेळेस मी पहिल्या ज्यूट बघाय गेले आजच्या आज मेलेल्या प्रेतचा कहवाच वास येत नाही मी असं तीन प्रेत बघितले ते माझ्या घरात आज सासरे आज सासर सप्रेत पण मेल्या मेल्या कुठलाही प्रेताचा वास येत नाही आज मी ज्या वेळेस माझ्या सासऱ्याला पहिल्यांदा बघाय गेले त्या रूम मध्ये जाऊ वाटत नव्हतं शिवल इतका वास हा न्याय होता मग आज मेलेल्या पेशंटचा एवढा वास येते का की सगळ्यांनी ही करायचं कुठं बी आणि न्याय द्यायचा एवढीच <laughs> आमची मागणी आहे आणि दाबा दाबी करायची नाही असं कुणी बी मोठी असू असू बारक्याला न्याय मिळाला पाहिजे मोठी असले म्हणून दाबादाबी करून ही कुठल्या कुठल्या दाबायचं नाही केस आणि आम्हाला न्याय दिल्याशिवाय ही आम्ही उचलणार ना ही मागणी आहे आमची काय झालं मी मारुती कोळगे मारुती मधुकर कोळगे राहणार केशेगाव माझे वडील मधुकर चंद्र कोळगे राहणार केशेगाव मल्लाप्पा महाराज दिंडे आले त्या दिवशी माझ्या वडिला उचलून आणलं होतं तिथं आणून याने कामाला ठेवलं कामाला ठेवून पुन्हा आम्ही झेंडे ठेवलं मारहाण केली आम्ही झेंड्यानं आम्ही झेंड्याच्या दोन परवानी केले मारहाण करून पुन्हा पैशाचा बोजा आम्हाला काय बी सांगा चार पाच लाख रुपये आता तुमचा बापण्या किडनॅप करून टाकलेला आहे रोज मारहाण रोज मारहाण करावा लागली होती आणि आम्हाला बी शिवागाई केल्या त्या माझ्या मंडळी सगळं शिव्या गाई केल्या त्या घरच्या के सगळं नाहीत ती गाणगाण बोलली ती त्यांची पोर बोलली ती आम्ही आम्ही जेंड्याची आणि आम्ही जेंटे ती गानगाण बोललेला आहे समजी गाणगाण बोलली ती त्याच्यामुळे आम्ही या तास बेसला होता तर आमच्या वडिलाला चोरून बेटला का म्हणून आम्हाला शिवायगाई केलेली आहे आमच्या घरच्याली शिवागाई केलेली आहे आणि आमच्या वडिलाला रोज मारहाण सो <laughs> रोज सकाळ संध्याकाळ मारहाण करायची काम करायला लावायची आणि त्यांचं घेतलेलं होतं साठ हजार रुपये आज माझ्या वडीलला आठ महिने झालं तिथं त्यांच्या इथं कामाला ठेवलेला आहे आणि त्यांनी जाणलेला आहे उचलून गावातून बी तिथं त्यांनी मारहाण करून रोज काम करून पैसे डबल डबल घेऊन घेऊन आम्हाला जास्त पैसे चार पाच लाख रुपये द्या आणि वडील तुमचा घेऊन जावा नाहीतर आम्ही शेत लिहून घेता वल्लाचा अंगठा घेतो असं म्हणून काही सांगू सांगू वल्लाला चांतावून वल्लाला घालू हे करायचं आणि मग आता वल्लाला आज चार दिवस झालं मारलेला आहे चार दिवस जा मारून आज मग माझी इथं आणून टाकले आणि आम्हाला बारा वाजता सकाळी फोन करते तुझ्या लय सिरियस आहे आणि वडील तर माझा मेलेला आहे इथं काय शरीरावर काय मारहा काय मारहाणाची रोज मारायचे काम करून घ्यायची रोज मारायचे काम करून घ्यायची शरीरावर काय शरीरावर समध्या जखमा येत्या समध्या जखमा येत्या ते म्हणते हालेनं मारला हालेनं मारलेलं नाही हाले कसलंच मारलेलं नाही हालेन मारलेलं असते आम्ही प्रत्येक समध्या मैत्रीचा वास उठलेला आहे तिथं आणि समजा काळ निळ झालेला मारलेला समजा मुका अवघड जागा समजा पिळ्यालाय कानाला मारलेलाय कानाला वारने लावले त्यांनी पुन्हा मुदाम येंगुळ लावलेला आहे हाल्याची जखम नाही ती हाल्याची जखम समजा अंगावर वार झाला असतं समजा हुब अंगावर कुठंच वार नाही फक्त गालाला वार आहे आणि डोसक्यात समजा हाणलेल्या पाटील एक दगड हाणलेला आणि समजा काळ झालेला काटीनं मारलेला okay, मागणी काय तुमची प्रश्ना मागणी मला फक्त न्याय पाहिजे मला न्याय द्या तत्काळ अटक करा त्यांना न्याय द्या मला फक्त न्याय द्या